हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. हल्ली सगळ्यांना एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे वजन, वजन, वजन. वजन कमी करायचं आहे, weight loss करायचं आहे. असेल आपले उंचीचे मानानं आपलं वजन जास्त असलं की त्रास होण्याचे संभव असतात. त्यामुळे आपली उंची केवढी आहे त्याचे मानानं आपण आपलं वजन ठेवायला पाहिजे. त्याच्यापेक्षा वजन आपलं कधीच आपण जास्त ठेवू नये. वजन जास्त गेलं की काहीतरी करून लगेच तर कमी करायला पाहिजे. आता वजन का वाढते? वजन वाढायच्या आधी मी काही कारणं सांगते, मग आपण वजन कसं आपले नियंत्रणात ठेवू शकतो ते पण सांगते. का म्हणजे मी पण माझं वजन कधी सिक्स्टी फाईव्हचे वर जाऊ देत नाही. का म्हणजे माझे उंचीचे मानानं तर बरोबर आहे, पण माझं वजन कायम सिक्स्टी टू सिक्स्टी थ्री एवढ्याच असते. ह्याच्यापेक्षा मी तर कधीच मॅक्झिमम सिक्स्टी फाईव्हपर्यंत गेलं की चालते, पण मी तोपर्यंत वाट बघतच नाही आहे. सिक्स्टी टूमध्ये ठेवते त्याला. हां, जास्त जरा वाढलं तरी लगेच तर कमी करायचे मागे असते. आणि मी कमी करायला वेगळं काही उपाय नाही करत, घरगुती उपाय यूज करते, आपल्याशी पण शेअर करते. तर पहिलं, वजन का वाढते? आता वजन वाढायची कारणं एक म्हणजे खूप खाणं. काही लोक का नाही, काही दुःख असलं तरी खात असतात, त्यांना वाटते दुःख विसरते, खाल्लं की आनंद मिळतो म्हणून. त्यामुळे तर खाणं जास्त झालं तरी वजन वाढते. काही लोकांना फार दुःख झालं तरी वजन वाढते. तुमच्या हालचाली कमी असल्या तरी वजन वाढते. ही सगळी कारणं आहेत. खाण्याचं मेन कारण आहे. आपण जास्त खाल्लं का नाही, आता सहसा मुलींचं माहेरी जाऊन आलं की बघा जरा किलोभर तर वाढतेच. का म्हणजे आई प्रेमानं हे खा तर खा, नवीन नवीन करून खायला घालत असते आणि ते मानानं तिथे आपल्याला काम बीम काही नसते. त्यामुळे हे तुम्ही नोटीस केलं असेल, केलं नसलं ते नोटीस करा. मेन आपलं वजन आपण व्यवस्थित हिशोबात ठेवायला हेल्थ चांगलं असायला पाहिजे. आपलं हेल्थ चांगलं नसलं तरी काही औषधामुळे सुद्धा वजन वाढू शकते. जेवण आणि झोप आणि हवं तेव्हा आराम पण पाहिजे.
आता आपलं वजन सारखं ठेवायला किंवा विदिन कंट्रोल ठेवायला फक्त पाच स्टेप वापरा तुम्ही. ते पाच स्टेपना तुमचं वजन कमी होते. रोज पाच वाजता उठायचं. का पाच वाजता उठायचं म्हणजे उठल्यावर तुम्हाला एक्सरसाइज करता येते, मेडिटेशन करता येते, ह्याच्यासाठी पाच वाजता उठायचं आणि उठल्यावर पाणी प्यायचं. पाणी कसंही प्या, साधं प्या, कोमट प्या, लिंबू पाणी प्या, कोण जिरं पाणी पिते, कोण रोज वेगवेगळं बदल करून पण पिते, आज जिरं पाणी, उद्या लिंबू पाणी, परवा प्लेन वॉटर असं. पण उठल्यावर भरपूर पाणी प्यायचं. आणि योगा, एक्सरसाइज करायचं, काही वॉकिंग असू देत, काही असू देत, at least minimum twenty one minutes तुम्ही करायला पाहिजे. वॉकिंग असेल, स्विमिंग असेल, काही असेल, twenty one minutes twenty one minutes केलं तरच तुम्हाला घाम येतो, नाही ते घाम येत नाही. त्यामुळे मिनिमम, जास्त तुम्ही कितीही करा हरकत नाही आहे. इवन संध्याकाळी वॉकिंग आपण वाढवलं तरी आपलं वजन कमी होते, बघा हवं ते. हां, मिनिमम ट्वेंटी वन मिनिट्स आपण हां जे आपला एक्सरसाइज करायला पाहिजे. आणि हे सगळं करताना फूड कसं असायला पाहिजे, that is very important. तुम्ही उपाशी राहू नका, पण तुमचं जेवण कसं असायला पाहिजे. सकाळी रिच ब्रेकफास्ट असायला पाहिजे. रिच ब्रेकफास्ट म्हणजे काय, एग वगैरे खाणारे एग खाऊ शकता, न खाणारे स्प्राऊट म्हणजे मोड आलेले धान्य, बदाम. रोज तुम्ही रात्री बदाम भिजत टाका, सकाळी त्याची साल काढून खावा, मोजून घ्या, तीन ते तीन, चार ते चार, काय तर फ्रूट्स असतील, हां, कर्ड्स म्हणजे दही, हे सगळं तुम्ही वापरू शकता. आता रिच ब्रेकफास्ट म्हणजे काय, नुसतं इडल्या खाल्ल्या दहा बारा, डोसे खाल्ले दहा बारा नाही आहे. हां, तर लिमिटेड खायचं, बाकी सगळं फ्रूट्स खायचे. रोज कॅरेट खावा, काकडी खावा, पोटभर खावा. पण हे का म्हणजे हे सगळे व्हेजिटेबल्स, फळं, ह्याच्यामुळे आपलं वजन वाढत नाही. आणि एक आपली हे बघा, आपण वेट कमी केलं तरी आपली ताकद कमी होता कामा नये, ह्याच्यासाठी रागी माल्ट पण करते मी. रागी माल्ट म्हणजे नाचणीचं, हे घरात सुद्धा तुम्ही करू शकता.
हा, तुम्हाला कोणालाही माहीत नसला की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचं मेथड पण घालते. अगदी सोपं आहे, काही नाही. घरात आणून केलं की कसं आपण नाचणी आधी धुवून टाकतो, व्यवस्थित स्वच्छ करून सगळं करतो, त्यामुळे घरात करू शकतो. आणि चहा पिण्याचे ऐवजी रागी माल्ट प्या. ओके, रागी माल्टनं म्हणजे नाचणीनं आपलं ताकद राहते, ताक प्या. असं भरपूर लिक्विड्स, आपलं पोट जास्त लिक्विड्सनं भरायचं, सॉलिड कमी घ्यायचं. आणि हे बघा, शक्यतो जास्त वेळ बसून राहायचं नाही. काही इवन आपण वेणी घालताना बसून वेणी घालू नका ना. हां, बाहेर अंगणात वगैरे उभं राहून वेणी घातली का नाही आपले केस बीस पण घरात पडत नाही आहेत. हां, किंवा कुठलाही फोनवर बोलताना अप अँड डाऊन वॉक करत बोला, नुसतं बसून बोलू नका. त्यामुळे जी कामं आपण इकडे तिकडे फेऱ्या मारत करू शकतो, फोनवर बोलणं असेल, वेणी घालणं असेल, हे सगळं तुम्ही हिंडत फिरत करा, नुसतं बसून राहू नका. आणि झोप, रात्रीची झोप मस्त आहे. रात्री व्यवस्थित शांतपणे झोपा, मात्र दिवसा झोपायचं नाही. दिवसा बेडरूममध्ये पण जाऊ नका तुम्ही, म्हणजे आपोआप बघा किती सोपं जाते. आणि खाणं पोटभर खायचं, पण काय खायचं? फळं खावा, कडधान्य खावा, पाणी प्या, ताक प्या, नाचणीची आंबील घ्या, रागी माल्ट घ्या, काहीही करा. लिक्विड्स भरपूर प्रमाणात घ्यायचे. जेवताना पण पोळी, भाकरी, भात हे कमी खायचं, जास्त काही असायला पाहिजे. सॅलड म्हणा, भाज्या म्हणा. मी तर का नाही व्हेजिटेबल भातसुद्धा करताना माझ्या घरातले म्हणतात, आईनं भात केला की भात कमी आणि व्हेजिटेबल्सच जास्त. मी मुद्दामच करते तर का, म्हणजे व्हेजिटेबल्स भरपूर आपले पोटात जातात म्हणून हे सगळं करायचं. आणि एक करायचं, साखर शक्य एवढी कमी खायची. साखर, मीठ, मैदा, तेल, तळलेले पदार्थ पण कमी खायचे. खाऊच नका म्हणत नाही मी, माणसं आहोत, आपल्याला इच्छा होणार, खावा, पण विदिन लिमिट. साखर पण तसं. चहा ओके, सकाळी एक कप घेता, संध्याकाळी एक कप ठीक आहे, पण सारखं दिवसभर गोड खाल्लं, दहा कप चहा प्यालो नाही, बिलकुल नाही. नाही म्हणायचं अशा वेळेला. एक दोनदा तुम्हाला जरा मोह होईल, हां, चहा घेता का? हल्ली मला जमले बघा, नाही ते पूर्वी मला व्हायचं. घरात आमच्या सुनबाईंना चहा लागतो, त्यामुळे आई चहा करते घेता का, आई कॉफी करते थोडी घेता का म्हटलं की मलाही मोह व्हायचं. हल्ली नाही, हल्ली मी सांगितले मला विचारू पण नकोस, फक्त सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेला मी, तरी ती अधूनमधून विचारली तर मी नाही नको स्पष्टपणे सांगते. किंवा कोणी आला तरी मी चहा करून देते, पण अशा वेळी मी चहा घेत नाही. असं जरा स्वतःवर कंट्रोल घ्या तुम्ही. आणि तेलकट तळलेला वगैरे कमी खावा, शिळा तरी बिलकुल खाऊ नका. एवढं आपण पाळलं का नाही, घरातले घरात सुद्धा आपण काही जास्त वेगळं न करता आपलं वजन कंट्रोलमध्ये घेऊ शकतो. आधी आपली उंची बघा, उंचीप्रमाणे आपलं वजन किती व्हायला पाहिजे बघा, हां, आणि त्याच्याप्रमाणे प्रयत्न करा. Have a good day.